नमस्कार मित्रांनो मित्रांनो पूर्ण नव्वद वर्षानंतर तेवीस एप्रिल वार मंगळवारी दिसेल चैत्र पौर्णिमेचा चंद्र. या दिवशी बारा राशींमधून चार राशींची लागणार आहे लॉटरी. महालक्ष्मीच्या आशीर्वादाने पूर्ण नव्वद वर्षानंतर पौर्णिमेच्या दिवशी बनत असलेल्या दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग महालक्ष्मी योगा चार राशींचे नशीब हे चमकणार आहे. या राशी धनाने मालामाल होणार आहेत. स्वतः धनाची देवी महालक्ष्मी माता या दिवशी या राशीवाल्यांच्या घरी येत आहे. त्यामुळे या राशींची सर्व दुःख, संकटे, अडचणी संपणार आहेत. आता या चार राशींच्या जीवनात माता महालक्ष्मीच्या आशीर्वादाने येणार आहे अपार आनंद, ज्यामुळे या चार राशींचे जीवन बदलून जाईल. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या चार भाग्यवान राशींबद्दल सांगणार आहे, ज्यांचं नशीब या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी बदलून जाणार आहे. नशीब त्यांचं चमकणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यासोबतच कमेंट करा जय माता लक्ष्मी, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला हिंदू नववर्षातील पहिली पौर्णिमा येते. चैत्रपौर्णिमा नावाने ही ओळखली जाते. या दिवशी चंद्रदेव आपल्या पूर्ण आकारात असतात. चैत्र पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सोबतच शुभ फळ प्राप्तीसाठी व्रत देखील केलं जातं. चैत्रपौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिलला सकाळी पाच वाजून अठरा मिनिटांपर्यंत राहील. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण कलांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने सुख सौभाग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी कनकधारा स्तोत्र आणि मंत्रांचा जप करावा. मित्रांनो, माता लक्ष्मीला धनाची देवी मानलं जातं. धर्मग्रंथानुसार असं मानलं जातं की ज्याच्यावर देवी माता लक्ष्मीची कृपा राहते त्याला कधीही धनाची कमतरता येत नाही. परंतु माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. धनाची देवी माता लक्ष्मी एका जागेवर टिकून राहत नाही. याच कारणाने मनुष्याच्या जीवनात धनाविषयी संबंधित चढ उतार येत राहतात. धनाची देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे उपाय देखील करतात, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यक्तीला मालामाल करते.
त्यासोबतच मित्रांनो, आता जाणून घेऊयात त्या चार भाग्यशाली राशींबद्दल ज्यांचं नशीब या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चमकणार आहे, त्यांना लागणार आहे लॉटरी. त्यातील सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीवाले माता लक्ष्मी तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन आणणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहणार आहे आणि महालक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला धनाची प्राप्ती होणार आहे. धनाशी संबंधित अनेक प्रकारचे लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहेत. धनप्राप्तीचे अनेक मार्ग माता महालक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला प्राप्त होणार आहेत. महालक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहे, त्यामुळे तुमची झोळी आता आनंदाने भरणार आहे. लवकरच तुम्ही सर्व अडचणींचा सामना कराल आणि तुम्ही तुमच्या जीवनात सफलता प्राप्त कराल. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल आणि तुमचं जीवन सुखमय बनेल. सोबतच जे व्यापार करतात त्यांना व्यापारात अधिक नफा होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांना नोकरी संबंधित आनंदाची बातमी देखील प्राप्त होणार आहे. महालक्ष्मी आता तुमच्या जीवनात आनंद भरणार आहे. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीवाले तुमच्या कुंडलीत जबरदस्त महालक्ष्मी योग बनत आहे. हा संयोग कधी कधीच बनतो, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी उत्तमच राहणार आहे. तुम्ही लवकरच अशा व्यक्तींना भेटाल जे तुमच्या जीवनाची दशा बदलून टाकेल. तुमच्या जीवनात आता सुखसुविधांची कुठलीच कमी राहणार नाही. महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात असे बदल होतील की तुम्हाला प्रत्येक ठिकाणाहून लाभच लाभ होईल. तुम्हाला व्यापारात भरपूर नफा होणार आहे. सोबतच नोकरी करणाऱ्यांची मनासारखी नोकरी प्राप्ती होईल. सोबतच पदोन्नती देखील होईल. त्यासोबतच धनप्राप्तीचे अनेक मार्ग प्राप्त होणार आहेत. तसेच जे लोक संतान प्राप्तीचे इच्छुक आहेत त्यांना संतान प्राप्ती देखील होणार आहे. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीवाले महालक्ष्मी तुमच्यावरती खूप जास्त प्रसन्न आहे, त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि पैसा वाढेल. अधिक धनलाभ आता तुम्हाला होणार आहे. कुंभ राशीवाले लवकरच एखादा नवीन काम तुम्ही सुरू करू शकता, त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल आणि तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा देखील होईल आणि तुमच्या घरात परिवारात शांती राहील. त्यासोबतच व्यापार करणाऱ्यांना व्यापारात अधिक नफा देखील होईल. तसेच जे लोक विदेशात जाऊन शिकण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहे त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. महालक्ष्मीच्या कृपेने आता तुमची सर्व कामे सहजतेने पूर्ण होणार आहेत. तुमची वर्षानुवर्ष रखडलेली कामे आता सफलतापूर्वक पूर्ण होतील. प्रत्येक ठिकाणाहून आता कुंभ राशीवाले लाभच लाभ मिळणार आहे. महालक्ष्मीची जबरदस्त कृपा तुमच्यावरती बनत आहे, त्यामुळे लवकरच तुमची लॉटरी लागणार आहे. धनलाभाचे अनेक योग बनत आहे.
त्यानंतर आहे तूळ रास. महालक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त आर्थिक लाभ होईल. सोबतच तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. व्यवसायात वाढ होईल. तूळ राशीवाले, तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात आता मोठे परिवर्तन होत आहे. तुमच्या जीवनात आता आनंद येणार आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. तुम्हाला मित्रांची पूर्ण साथ या काळामध्ये लाभणार आहे. महालक्ष्मी योगामुळे जबरदस्त कमाई होईल. तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ प्राप्त होणार आहे. सोबतच जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदीची योजना बनवत आहे त्यांची योजना अवश्य पूर्ण होईल. सोबतच संतान प्राप्तीचे योगही बनत आहेत. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नती मिळेल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होईल. महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. वेळ पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे. मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना महालक्ष्मीच्या कृपेने त्या मालामाल बनणार आहेत, त्यांना करोडोचे धन प्राप्त होणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्यासोबतच अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्व सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा.